शिक्षण सेवकांना 18,000 मानधन करा, कोणी मागणी केली, का मागणी केली, मागणी बरोबर आहे का जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो, Education and technology या युट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत. शिक्षण सेवकांना द्या दरमहा 18,000 मानधन. मित्रांनो, ही मागणी सातव्या वेतन आयोगाच्या पार्श्वभूमीवर केलेली आहे. कोणी केलेली आहे आणि का केलेली आहे आणि ही मागणी रास्त आहे का, या तीन प्रश्नांची उत्तर आपण या बातमीमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यापूर्वीही संघटनेने निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले आहे की शिक्षण सेवकांना मानधन वाढा, मात्र आकडा दिलेला नव्हता त्या निवेदनामध्ये की मानधन किती करावं. या बातमीमधून आपण जाणून घेणार आहोत त्यांची मागणी किती हजारांची आहे आणि का आहे मित्रांनो मागणी ही. आता मानधन मात्र प्राथमिक शिक्षण सेवकांना 6,000 रुपये दरमहा मिळतं मित्रांनो आणि माध्यमिक शिक्षण सेवकांना 8,000 रुपये दरमहा मानधन दिलं जातं. बातमीमध्ये मात्र 7,000 रुपये मानधन दिलं जातं असा उल्लेख आहे. मात्र मित्रांनो सध्या आता ही परिस्थिती आहे की 6,000 रुपये प्राथमिकांना आणि 8,000 रुपये माध्यमिक शिक्षण सेवकांना मानधन हे दिलं जातं. राज्यातील बघा मित्रांनो विविध शाळांमध्ये कार्यरत शिक्षण सेवकांना सातव्या वेतन आयोगानुसार मानधन वृद्धी देण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीने केली आहे. संघटनेचं नाव बघा दिलेलं आहे आणि सर्व शिक्षण सेवकांना दरमहा 18,000 रुपये मानधन देण्यात यावे असं ते संघटनेने म्हटलेलं आहे. का म्हटलेलं आहे त्याचे उत्तर बघा मित्रांनो काय त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यामध्ये तमाम शिक्षक बांधवांना 1 जानेवारी 2019 पासून सातव्या वेतन आयोगानुसार नवीन वेतन श्रेणी दिली जाणार आहे. नियमित कर्मचारी आणि शिक्षकांना याचा लाभ होणार आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील प्राथमिक आणि माध्यमिक सर्व संवर्गीय शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाच्या वेतनवाढ तुलनेत शिक्षण सेवकांना मानधनात सुद्धा वाढ करावी अशी प्राथमिक शिक्षण सेवकांना दरमहा 7,000 रुपये मानधन दिलं जातं असं त्यांनी वर्तमानपत्रामध्ये या ठिकाणी आकडा सांगितलेला आहे मित्रांनो. मात्र तो सध्या परिस्थिती पाहिली तर 6,000 रुपये आणि 8,000 रुपये असे मानधन यांना दरमहा दिलं जातं असं म्हणणं आहे. बघा, शिक्षण सेवकांना दरमहा 18,000 रुपये मासिक मानधन देण्यात यावं. हे मानधन 1 जानेवारी 2016 पासून पूर्वलक्षी प्रभावानं दिलं जावं असं त्यांचं म्हणणं आहे. बघा, असं कोण म्हणतंय? प्राथमिक शिक्षण समितीचे राज्याध्यक्ष उदय शिंदे आणि राज्य सरचिटणीस विजय कुंबे यांनी राज्य सरकारला केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे मित्रांनो. आता ही मागणी रास्त आहे का? तर ही मागणी रास्त आहे मित्रांनो, कारण राज्य शासनाने 2000 सालापासून कंत्राटी स्वरूपाची शिक्षण सेवक योजना लागू केली आहे. ती मुळातच म्हणजे वेतनावरील अमाप खर्च जो होत आहे असं त्यांचं शासनाचं म्हणणं आहे, तो खर्च कमी करण्यासाठी त्यांनी ही योजना लागू केली होती मित्रांनो. मात्र समान कामासाठी समान वेतन या तत्वानुसार शिक्षण सेवक ही पद्धती बंद करावी आणि नियमित वेतनावर शिक्षण शिक्षकांना नियुक्त करावं असं या समितीनं संघटनेनं म्हटलेलं आहे. आणि ती मागणी मित्रांनो रास्त आहे, कारण ही जी योजना या ठिकाणी कंत्राटी स्वरूप शिक्षण सेवक योजना लागू केली आहे अत्यंत ही चुकीची आहे. कारण या ठिकाणी काम मात्र तेवढंच करून घेतलं जातं, मात्र वेतन मात्र तेवढं दिलं जात नाही. गव्हर्नमेंट जॉब आहे, सरकारी जॉब आहे मित्रांनो. या ठिकाणी निश्चितच ही जी योजना आहे कंत्राटी स्वरूपाची, ती योजना बंद करून नियमित स्वरूपाचं वेतन देण्यात यावं अशी मागणी ही बरोबर आहे. कारण मित्रांनो जोपर्यंत आपल्या हक्कासाठी आपण ओरडत नाही तोपर्यंत कोणी आपली मागणी ही पूर्ण करत नसतं, त्यामुळे ही मागणी अत्यंत रास्त आहे. आता पुढच्या महिन्यामध्ये शिक्षक सेवक भरती म्हणजे शिक्षक भरती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्यामुळे जर शासनाने निवडणुकीच्या तोंडावर जर निर्णय अशा पद्धतीने जर जाहीर केला 18,000 मानधन किंवा काय जे असेल ते, तर निश्चितच याचा फायदा राज्यातील तमाम शिक्षक बांधवांना जे भावी शिक्षक आहेत यांना होणार आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरती, मेगा भरतीविषयी सर्वात प्रथम अपडेटसाठी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.